श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे शनिवार आणि उद्या शनिवारी आलेली आहे कार्तिक महिन्यातील संकष्ट चतुर्थी. तर ही जी संकष्ट चतुर्थी आहे तर ती गणपती बाप्पांना समर्पित असते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आपल्यावरती येणारं प्रत्येक विघ्न हे ते हरत असतात. आपल्यावरती कोणतंही संकट जे आहे तर ते येऊ देत नाहीत. आणि म्हणूनच कोणतंही शुभकार्य असो, पूजा असो, तर ते शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडावं त्यासाठी बघा आपण सुरुवातीला गणपती बाप्पांची जी पूजा आहे तर ती करत असतो. इतकं महत्त्व हे गणपती बाप्पांना आहे. आणि म्हणूनच आपल्याला या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपतीला म्हणजेच गणपती बाप्पांना अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळं आपल्या आयुष्यामधील सर्व संकटाचा नाश होणार आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी येत असतील, ते त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल किंवा त्यांचे विवाहाचे योग जे आहेत तर ते जुळून येत नसतील, तर त्यासाठी तुम्ही आजचा जो हा उपाय आहे तर तो नक्की करायचा आहे. यामुळं आपल्या मुलाबाळांच्या आयुष्याचं कल्याण होणार आहे. आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होणार आहे. आणि त्यासाठीच आपण हा जो उपाय आहे तर तो उद्या शनिवारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणत्याही वेळेमध्ये करायचा आहे. आता बघा, संकष्ट चतुर्थी म्हणलं की बरेच जण व्रत करतात, म्हणजेच उपवास करत असतात आणि संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर हा जो उपवास आहे तर तो सोडला जातो. तर उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आपल्या देवघरामधील गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्यांना त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. लाल रंगाचं जास्वंदीचं फूल, 21 दुर्वांची जुडी, त्यासोबतच मोदकांचा किंवा लाडवाचा नैवेद्य हा जो आहे तर तो गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. तिथं बसून आपल्याला गणपती बाप्पाच्या मंत्राचा जप करायचा आहे. गणपती अथर्वशेषमचं पठण करायचं आहे किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी सेवा आहे तर ती उद्या करायची आहे आणि त्यासोबतच हा एक उपायसुद्धा करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला बघा 11 21 दुर्वांच्या जुड्या घ्यायच्या आहेत. या 11 दुर्वांच्या जुड्या आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत किंवा एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतरनं 11 आपल्याला बघा किंवा 21 गुळाच्या ज्या गोळ्या आहेत तर त्या छोट्या छोट्या गोळ्या करून घ्यायच्या आहेत आणि या दोन्ही वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. तिथं बसून आपल्याला गणपती अथर्वशेषमचं पठण करायचं आहे.
त्यासोबतच 108 वेळा किंवा 11 माळा आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या इच्छा आपल्याला व्यक्त करायच्या आहेत. आपल्या मुलांच्या आयुष्याबाबत काही इच्छा असतील, आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी किंवा ज्या मुला मुलींचं वय विवाहायोग्य झालं आहे त्यांचे विवाह जुळून येण्यामध्ये काही अडथळे निर्माण होत असतील तर ते दूर करण्यासाठी, त्यांचे विवाहाचे योग जुळून येण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. आता या दोन्ही वस्तू आपल्याला दिवसभर तिथेच गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायच्या आहेत. संध्याकाळच्या वेळी आपल्याला बघा एक दिवा आणि हे जास्वंदीचं लाल फूल आणि आपल्याला या गुळाच्या ज्या गोळ्या आहेत तर त्या गोळ्या आणि या 11 21 दुर्वांच्या जोड्या आहेत तर त्या घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथं जाऊन आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर बघा आपल्याला या गुळाच्या गोळ्या आणि या दुर्वांच्या जुड्या आहेत तर त्या गणपती बाप्पाच्या चरणावरती अर्पण करायच्या आहेत आणि आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पांकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि तिथंच बसून जर तुम्हाला शक्य असेल तर गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. असा अतिशय साधा सोपा उपाय आपण आपल्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण व्हावं, त्यांची प्रगती व्हावी, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं यासाठी उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करायचं आहे. तर आजची सांगितलेली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.